हातात हंडा आणि दुसऱ्या हातात तीन फूट दांडा, पंडितांच्या आवाहनाने शहापुरातील महिला मैदानात. प्रत्येक आया बहिणीच्या घरात नळाने पाणी आलेच पाहिजे, विवेक पंडित. पाण्याचा अधिकार मिळण्यासाठी संघर्ष करावाच लागणार. अवघ्या मुंबईची तहान भागविणाऱ्या शहापूर तालुक्यात आजही पाण्याची समस्या काही सुटली नाही. श्रमजीवी संघटनेने पुकारलेल्या पाणी आंदोलनानंतर शहापुरातील पाणीबाणी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहे. श्रमजीवी संघटनेने पुकारलेल्या पाणी आंदोलनात शहापूर तालुक्यातील देखील जलजीवन मिशनचा कसा बोजवारा उडाला आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. याच पार्श्वभूमीवर आज श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय आढावा समिती अध्यक्ष विवेक पंडित यांची शहापूर तालुक्यातील गंगामाई देवस्थान आणि तालुक्यातील टहारपूर येथे या ठिकाणी झालेल्या बैठकीत शेकडो महिलांनी उपस्थिती नोंदविली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीयांसाठी पाण्याची इतकी सुंदर योजना दिली, मात्र ती लोकांपर्यंत यशस्वीपणे पोहोचवण्यास व्यवस्था अपयशी ठरली आहे. पाण्याच्या योजनेसाठी गावोगावी आलेल्या कोट्यवधी रुपयांचा चुराडा होत आहे. तालुक्यात एकशे एकोणनव्वद योजनांपैकी अठ्ठ्याऐंशी ठिकाणी ठेकेदार काम करत नाही असे अधिकारी सांगतात. यातील बारा ठेकेदार काम करण्यात रस दाखवत नाहीत, तर चार योजना वन्यजीव विभागाकडे मंजुरीसाठी प्रलंबित असल्याचे पंडित यांनी सांगितले आहे. या ठेकेदारांना ब्लॅक लिस्टेड तर करावेच, पण यापुढे त्यांना कोणतेही शासकीय कंत्राट मिळणार नाही अशा पद्धतीची कारवाई करा, अशी मागणी यावेळी विवेक पंडित यांनी केली. दोन एप्रिलपासून विवेक पंडित यांच्या सुरू झालेल्या सभानंतर लोकांमध्ये विशेषतः महिलांमध्ये विशेष उत्साह संचारला आहे. पाण्याच्या प्रश्नावर सुरू असलेल्या आंदोलनाला पंडित यांच्या सभांमुळे धार मिळत आहे. शहापूरमध्ये आज झालेल्या सभा येत्या काळात पाण्याच्या आंदोलनाचा वणवा पेटण्यास पोषक ठरणार असल्याचे बोलले जात आहे. या सभेसाठी श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, प्रवक्ते प्रमोद पवार, जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, कातकरी घटक पोष प्रमुख मालू हुमणे, तालुका अध्यक्ष राजेंद्र म्हस्कर इत्यादी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.